नमस्कार मंडळी,
आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र चवीला अप्रतिम असणारे आणि उपवासासाठी सुद्धा चालणारे बटाट्याचे चिप्स किंवा आपण त्याला वेफर्स असे सुद्धा म्हणू शकतो. काही वेळेला चिप्स उन्हामध्ये वाळत घातल्यानंतर आपले चिप्स काळे पडतात किंवा काही वेळेला तळल्यानंतर लाल होतात. पण या पद्धतीने जर तुम्ही चिप्स बनवले तर ते कधीही काळे पडणार नाहीत किंवा लालसुद्धा तेलामध्ये होणार नाहीत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे पाच किलो बटाट्याचे चिप्स करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मोठे मोठे पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. चिप्स बनवण्याच्या आदल्या दिवशी दुपारची ही प्रोसेस आहे. आदल्या दिवशी दुपारी मी हे हे बटाटे एका मोठ्या पातेल्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढे बटाटे बुडतील तेवढं आपण पाणी टाकायचं आहे आणि चार ते पाच तास असंच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत बटाटे. चार ते पाच तासानंतर सोलाण्याने बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे. इथे बघा, दाखवल्याप्रमाणे पूर्ण बटाट्याची साल काढायची आहे. साल काढून झाल्यानंतर बटाटा असाच न ठेवता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये बटाटा हा सोडायचा आहे. अशा प्रकारचे सगळे बटाटे साल काढून पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा मी मोठ्या पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुरटी फिरवून घ्यायची आहे. हे बघा, इथे तुरटी मी फिरवत आहे. याच पद्धतीने तुरटी फिरवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये फिरवायची आहे. तुरटीचे प्रमाण जर जास्त झाले तर बटाटे आपले लाल पडू शकतात, त्यामुळे तुरटीचे प्रमाण योग्यच असले पाहिजे. इथे मी चिप्स पाडण्यासाठी चिप्स पाडण्याची जी खिसणी असते किंवा तुम्ही आणखीन काही त्याला म्हणत असाल तर ती घेतलेली आहे. दोन बाजू आहेत त्याला, एक जाळीदार पडते आणि दुसऱ्या बाजूला प्लेन पडतात. तर पहिल्यांदा मी जाळीदार चिप्स पाडून दाखवते. चिप्स पाडत असताना बटाटाची चपटी बाजू खाली करायची आहे आणि चिप्स पाडायचे आहेत. जाळीदार चिप्स पाडण्यासाठी एकदा उभ्या बाजूने चिप्स पाडायचा आणि दुसऱ्या वेळेला तोच बटाटा फिरवायचा आणि आडव्या बाजूला चिप्स पाडून घ्यायचे, म्हणजे आपले चिप्स जाळीदार छान होतात. बघा, इथे मी दाखवलेलं आहे, याप्रमाणे चिप्स पाडायचे आहेत. जाळीचे जर पाडायचे असतील तर या पद्धतीने पाडायचे आहेत. बघा किती छान जाळीदार चिप्स पडलेले आहेत. आता मी दुसऱ्या बाजूने प्लेन चिप्स पाडून दाखवते.
प्लेन चिप्स पाडण्यासाठी सुद्धा बटाटा चपट्या बाजूनी खाली ठेवायचा आहे, उभा किंवा आडवा धरायचा नाही. आपले चिप्स गोल होण्यासाठी चपटी बाजू खाली करायची आहे आणि किंचितसा जोर लावून चिप्स पाडून घ्यायचे आहेत. चिप्स पाडत असताना अशाच प्रकारे पाण्यामध्ये डायरेक्ट चिप्स पाडायचे आहेत. पातेल्याच्या वरती आपण चिप्सची खिसणी ठेवायची आणि अशा प्रकारे चिप्स पाडायचे आहेत. बाजूला पाणी पाण्याच्या बाहेर चिप्स पाडायचे नाहीत, ते लाल पडतात. सगळे चिप्स पाडून झाल्यानंतर मी असंच रात्रभर झाकून ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी बघा इथे याला फेस आल्यासारखा झालेला आहे थोडा. तर आता काय करायचं, मोठ्या पाटीमध्ये मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. यात काही तुरटी वगैरे फिरवलेली नाही, बिना तुरटीचंच पाणी आहे. मोठ्या पातेल्यामध्ये किंवा टपामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिप्स आपले टाकायचे आहेत. रात्री माझे पातेल्यामध्ये चिप्स माव मावले नाहीत म्हणून मी टपामध्ये टाकलेले होते. अशाच प्रकारे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे बटाट्याच्या चिप्सला असणारा स्टार्च सगळा निघून जाईल. आणि रात्रभर पाण्यामध्ये चिप्स आपण करून ठेवल्यामुळे चिप्सला कडकपणा आलेला आहे. बघा इथे किती छान चिप्स दिसत आहेत, अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र झालेले आहेत. गॅसवरती एक खूप मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपले चिप्स पूर्णपणे बुडतील एवढं पाणी मी त्याच्यात ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मी खडे मीठ टाकलेले आहे. खडे मिठाचा अंदाज नसेल तर बारीक मीठ टाकलं तरी चालेल. आणि आपण पाण्यामध्ये मीठ टाकणार आहे, त्यामुळे थोडंसं किंचित एक चमचाभर जास्तीचं मीठ टाकलं तरी चालू शकतं. तुरटीचा तुकडा घेतलेला आहे आणि तो फक्त फिरवून घेणार आहे. पाण्याला खळखळ उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपले हे चिप्स टाक टाकलेले आहेत. ती चिप्स टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्क्रिप्ट झाला, त्याबद्दल सॉरी. पाण्यातले चिप्स मी हातानंच काढून घेतले, थोडेसे वितळल्यासारखे केले आणि उकळत्या पाण्यामध्ये सोडलेले आहेत. हे बघा इथे माझे सगळे चिप्स टाकून झालेले आहेत आणि झाऱ्याच्या साहाय्यानं व हलवणार आहे थोडं, कारण खाली गेलेले चिप्स पटकन शिजतात आणि वरती असणारे कच्चे राहतात. त्यामुळे आपण झाऱ्याच्या साहाय्याने वर खाली असं ढवळत राहायचं, अगदी हलक्या हाताने थोडंसं ढवळत राहायचं. अगदी पाच मिनिटामध्येच आपले चिप्स इथे तयार होणार आहेत. थोडासा अगदी कलर बदलतोय असं वाटलं आपल्याला, पिवसर कलर आलेला दिसला की लगेचच चिप्स आपण काढायचे आणि एका चाळणीमध्ये किंवा मोदक पात्राची जी चाळण असते त्यामध्ये किंवा पुरणाची चाळी जाळी असते त्यामध्ये सुद्धा आपण हे काढून ठेवले तरी चालू शकतात, म्हणजे वितळले जातात. उन्हामध्ये इथे मी एक पांढरी साडी अंथरलेली आहे, त्यावरती चिप्स वाळत घालणार आहे. चिप्स एकमेकाला चिकटणार नाहीत अशा पद्धतीने आपण एक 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 वाळत घालायचं आहे. एक दिवसात वाळवून तयार होतात.
बघा इथे किती पांढरे शुभ्र एका दिवसात चिप्स आपले तयार झालेले आहेत. आता मी तळूनसुद्धा दाखवते. तळल्यानंतरसुद्धा पांढरे शुभ्र चिप्स होतात. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी.